नमस्कार मित्रांनो, अमेरिकेत भारतीय उत्पादनांवर 26% कर लावल्यामुळे ज्यांचा आयात निर्यातीशी काडीचाही संबंध नाही, ज्यांना अर्थव्यवस्थेतलं काडीचंही कळत नाही, ज्यांना फक्त तळघर समजतं आणि तळघरात गड्ड्याच्या गड्ड्या जमवणं समजतं, असे राजकीय नेते सरकारला अर्थभान शिकवायला लागलेले आहेत. अर्थातच हे अर्थभान शिकवायला त्यांच्या आवडते संपादक पत्रकार त्यांना माहिती पुरवत आहेत. Washington Post, New York Times, Guardian इकडनं सगळं उष्ट खरकटं काढून कशा प्रकारे भारताची अवस्था, महाराष्ट्राची अवस्था बिकट होणार आहे, महाराष्ट्राने एवढं सगळं कर्ज घेतलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या कसं दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे, मुंबई महापालिकेची अवस्था कशी आहे, म्हणजे याचा डोनाल्ड ट्रम्पशी काय संबंध आहे कल्पना नाही, पण ज्यांची मजल मुंबई महापालिकेपुरतीच असते त्यांना एवढ्याच गोष्टी दिसतात. तिकडे राहुल गांधींचंही अशाच प्रकारच्या टीका करणं चालू आहे. पण या पार्श्वभूमीवर एक बातमी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्याच्यातनं कशा प्रकारे आलेल्या आपत्तीचं इष्टापत्तीत रूपांतर होत आहे ते तुम्हाला कळेल. आजच थोड्या वेळापूर्वी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की 2024-25 सालासाठी भारताने साधारणतः 75,000 कोटी रुपयांच्या मोबाईल फोनच्या निर्यातीचं उद्दिष्ट ठेवलं होतं. त्याच्यासाठीच PLI म्हणजे प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ज, की तुम्ही अमुक अमुक गोष्टींचं उत्पादन भारतात केलं, 10,000 कोटी रुपयांचं उत्पादन केलं तर तुम्हाला अमुक अमुक हजार कोटी रुपयांची सवलत तुम्हाला सरकार देईल सुरुवातीची काही वर्ष. का? कारण हे उत्पादन करावं आणि त्याच्यासाठी 75,000 कोटी रुपयांचं लक्ष ठेवण्यात आलेलं होतं. पण 2024-25 साली हा आकडा 75,000 कोटीच्या ऐवजी 1.5 लाख कोटी इतका झाला आणि यातला सगळ्यात मोठा वाटा ॲपल या कंपनीचा आणि आयफोनचा आहे. आणि आयफोनला एका प्रकारे एवढ्या मोठ्या प्रमाणावर मागणी भारतात बनलेल्या आयफोनला आहे की ॲपल आता आपल्याकडे आणखीन मोठा विस्तार करण्याचा विचार करत आहे.
मोबाईल फोनची निर्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत 76% वाढली आणि एकूण जी निर्यात भारताने मोबाईल फोनची केली ते 1.5 लाख कोटी रुपयांची, त्यातला 75% वाटा एकट्या आयफोनचा किंवा ॲपलचा होता. आता ही आजची बातमी आहे जी अश्विनी वैष्णव यांनी सांगितली, पण याच्या पलीकडची बातमी ऐकाल तर थक्क व्हाल. म्हणजे हे साधारणतः 1.5 लाख कोटी रुपयातले साधारणतः 1,20,000 कोटी रुपये म्हणजे 75% वाटा हा आयफोनचा आहे. आज बातमी येते की अमेरिकेने चीन विरुद्ध निर्बंध लावल्यामुळे म्हणजे 54% ऑलरेडी आयात कर लावलेला आहे आणि जर चीनने अमेरिकेच्या उत्पादनांविरुद्ध लावलेला 34% आयात कर मागे घेतला नाही तर हा कर आणखीन 50% वाढणार आहे. म्हणजे 54% आहे तो 104% आयात कर होणार आहे. याच्यातनं एकट्या आयफोनची काय परिस्थिती आहे ते तुम्हाला सांगतो, कारण ती बातमी आली. तुम्ही कल्पना करा बाकी सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनांचं याच्याबाबत काय होईल. आणि जसा चीन विरुद्ध 54% कर लावलेला आहे तसा चीनच्या खालोखाल सगळ्यात जास्त कर लावला असेल तर तो व्हिएतनामसारख्या देशावर, कारण व्हिएतनाममध्ये सगळ्या चीनी गोष्टीच बनत आहेत. आणि म्हणून हा आकडा नीट ऐका. आज बातमी आली की आयफोन जे भारतात बनतात आणि त्या आयफोनचं उत्पादन दुप्पट करण्याचा ॲपलचा प्रयत्न आहे. याचं कारण म्हणजे जो फोन साधारणतः आयफोन $1,000ला, $1,100ला म्हणजे साधारणतः 90,000ला विकला जातो, त्यात चीनकडनं आयात केलेल्या आयफोनवर $300 इतका कर आता भरावा लागतोय. $300 म्हणजे 300 ते $550 म्हणजे वेगवेगळ्या मॉडेलमध्ये हा वेगवेगळा आकडा आहे. पण याचा अर्थ म्हणजे तुम्हाला साधारणतः 35 ते 40, 30,000 ते 40,000 रुपये हा कर 90,000च्या फोनवर अमेरिकेत विकायचा तर भरावा लागतो. तुम्ही आयफोनसारख्या गोष्टीची किंमत काही सरळ 1 लाखाचा फोन 1.5 लाखाला करू शकत नाही, कारण शेवटी लोक घेणार आहेत ते किंमत बघूनच घेत आहेत आणि त्यामुळे त्याचा मोठा वाटा ॲपलला स्वतःचा फायदा कमी करून तो तोटा सहन करायला पाहिजे. पण जर हा कर चीन विरुद्धचा म्हणजे आज रात्रीपर्यंत, ठीक आहे, अमेरिका आपल्या 12-14 तास मागे आहे, त्यामुळे उद्या रात्रीपर्यंत जर चीननी हा 34% कर अमेरिकेविरुद्ध मागे घेतला नाही तर चीनमधनं आयात केलेल्या आयफोनवर अमेरिका $600 म्हणजे साधारणतः 50,000 रुपये एका मोबाईलवर कर लावणार आहे. आणि त्यामुळे ॲपल कंपनीचं धाबं दणाणलेले आहेत.
आणि त्याच्यामुळे ॲपल कंपनी आता असा प्रयत्न करते की जे आयफोन ते भारतात बनवत होते, भारतात जेवढे आयफोन बनवत होते त्यातला एक साधारणतः 2/3 वाटा हा अमेरिकेला जात होता आणि 1/3 आयफोन हे भारतात विकले जात होते. म्हणजे 1 कोटी आयफोन हे ॲपल भारतात विकत होते आणि 2.5 कोटी आयफोन भारतात बनलेले अमेरिकेला निर्यात होत होते. आता ॲपल समोर हे आव्हान उभं राहिलेलं आहे की कदाचित हे 1 कोटी आयफोन भारतात विकले जात होते त्यातलाही काही वाटा अमेरिकेला पाठवावा का, कारण नाहीतर एकेका फोन मागे 40,000 50,000 रुपये असा जर कर भरायला लागला तर ॲपल कंपनी रस्त्यावर येईल. जेव्हा ट्रम्प यांनी हा कर लावला होता तेव्हा अमेरिकेतल्या अशाच अर्थतज्ञांनी सांगायचा प्रयत्न केला होता की आयफोन असेंबल करणं म्हणजे वेगवेगळे पार्ट्स एकत्र करून बनवणं हे चीनमध्ये एक फोन असेंबल करायला $30 इतका खर्च येतो. अमेरिकेत आयफोन असेंबल करायला $300 इतका खर्च होईल. कारण अमेरिकेत एकतर तासाचे पैसे, वेज रेट म्हणतात, ते महाग आहेत. दुसरी गोष्ट, अमेरिकेत कौशल्य नाही आहेत लोकांकडे, त्यांना प्रशिक्षित करायचं. सगळ्याच गोष्टी अमेरिकेत जागा महाग आहे, वीज महाग आहे, पाणी महाग आहे आणि त्यामुळे ज्या गोष्टीसाठी चीनमध्ये $30 खर्च येतो त्या गोष्टीसाठी अमेरिकेमध्ये $300 खर्च होईल. ट्रम्प सरकारचं म्हणणं आहे ठीक आहे, तुम्हाला $300 खर्च अमेरिकेत येतो आणि म्हणून तुम्ही चीनमध्ये $30 करताय, तर आम्ही त्याच्यावर $500 कर लावू. मग तुम्ही ठरवा की अमेरिकेत $300 खर्च करून आयफोन बनवायचा आहे का चीनमध्ये $30 खर्च करून आयफोन बनवायचा आहे आणि त्याच्यावर $500चा टॅक्स भरायचा आहे. आणि मग त्याच्यावर पर्याय म्हणून कदाचित जर भारतात हा आयफोन असेंबल केला तर भारतात नक्कीच चीनपेक्षा खर्च जास्त आहे, कदाचित $30चा $60 $50 खर्च असेल. कारण एक गोष्ट मात्र नक्की आहे, चीनी लोक आपल्या लोकांपेक्षा खूप अधिक चांगलं काम करतात, भरपूर काम करतात. ही वस्तुस्थिती आहे. आपल्या लोकांमध्ये वर्क कल्चर अजून तितकं नाही आहे. मी कार्यालयीन लोकांबद्दल बोलत नाही, एक एक तास चहा प्यायला, सिगरेट प्यायला, जेवायला, जेवण झाल्यावर फेऱ्या मारायला खालती, ते नाही म्हणत आहे. पण तरी देखील सर्वसाधारणतः चीनी लोकांचं उत्पादकता भारतीय कामगारांपेक्षा जास्त असते. पण तरी देखील भारतीयांची उत्पादकता अमेरिकन लोकांपेक्षा खास करून अशा प्रकारचं असेंब्ली करण्याबाबत बरीच जास्त असते.
आणि त्यामुळे मग भारतात उत्पादन करून त्याच्यावर जर 26% कर असेल आणि चीनमध्ये उत्पादन करून 54% कर असेल आणि आता कदाचित 104% कर असेल, तर मग भारतात उत्पादन करून समजा $150चा कर भरला, $300चा किंवा $500चा कर भरण्याऐवजी, तरी देखील ॲपल कंपनीचे $150-200 एका फोन मागे वाचू शकतात. आणि त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत आयफोननी दुप्पट उत्पादन, म्हणजे जे भारत सरकारला त्यांनी कमिट केलं होतं, कारण त्याच्यासाठी त्यांना सवलती मिळाल्या होत्या की एवढं जर उत्पादन केलं तरच तुम्हाला सवलती मिळतील, त्याच्यापेक्षा दुप्पट उत्पादन त्यांनी 24-25 साली केलं. आणि आता नवीन वर्ष सुरू होऊन जेमतेम 10 दिवस पण नाही झाले, आज तर 8 एप्रिल आहे, म्हणजे 8च दिवस झाले. नवीन वर्ष म्हणजे मी 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष म्हणतोय, तर या आर्थिक वर्षात हा आकडा कदाचित आणखीन दुप्पट होईल. तुम्ही म्हणाले काय धुळफेक करताय, कारण आयफोनमध्ये तुम्हाला काय मिळतंय? म्हणजे असेंब्लीमध्ये $30 जर असेंब्लीचा खर्च असेल, अगदी $50 असेल भारतात, तर याचा अर्थ भारताला $50 मिळतात एका फोनमध्ये. आणि त्याच्यातही भारत सरकार सवलती देतं, कदाचित त्याच्यात $20-25 सवलतीत जात असतील. म्हणजे तुम्ही उगाचच सांगताय की $1000चा फोन भारतात बनला तरी भारतीयांना त्याच्यातनं किती मिळत आहेत? $30 मिळत आहेत. मग उगाच 1 लाख कोटी, 2 लाख कोटी, 3 लाख कोटी कशाला कोटीच्या कोटी उड्डणं करायची? तर त्याच्या मागचं एक कारण आहे, कारण पहिले या सगळ्याची सुरुवात असेंब्लीपासूनच होते. मग एकदा असेंब्ली सुरुवात झाली की जेव्हा इथे भारतात 1.5 लाख 2 लाख आयफोन दिवसाला बनतायत असं लक्षात आलं, म्हणजे वर्षभराला काही कोटी आयफोन भारतात बनतायत असं लक्षात आलं की मग या ज्या सगळ्या सप्लाय चेन कंपन्या आहेत त्या कंपन्या भारतातच त्याची जी बाकीचे पार्ट्स असतात, कारण मोबाईलला 3-4 पार्ट सगळ्यात महत्त्वाचे असतात. हल्ली कॅमेरे असे 3-3 4-4 मोठे कॅमेरे असतात, प्रोसेसर त्याला सेमीकंडक्टर म्हणतात, तो तैवानहून येतो, तो महत्त्वाचा असतो, हार्ड डिस्क महत्त्वाची असते, बॅटरी महत्त्वाची असते, आणि मग बाकीच्या ज्या गोष्टी असतात कव्हर आणि काय ते चार्जर बिर्जर, म्हणजे त्या चिरकुट गोष्टी असतात. पण ह्या ज्या मोठ्या गोष्टी आहेत त्या आत्ता भारतातही आयात होत आहेत. काही कोरियातनं आयात होत आहेत, काही चीनमधनं आयात होत आहेत, काही तैवानमधनं आयात होत आहेत. पण जेव्हा भारतात एवढ्या मोठ्या संख्येने आयफोन बनत आहेत हे लक्षात आलं, सॅमसंग फोन बनत आहेत हे लक्षात आलं, तेव्हा मग या कंपन्या भारतात उत्पादन सुरू करतात, कारण तेवढी मागणी आहे. आणि मग भारत सरकारही असं करतं की तुम्ही भारतात आयफोन बनवलात, सॅमसंग फोन बनवलात, बाकी चीनी फोन बनवलात, ओप्पो, विवो, कुठले शाओमी, रिअलमी वगैरे, तर सवलती आहेत. पण जर त्याचे हे पार्ट्स भारतात बनवले तर जास्त सवलती आहेत, किंवा मग असेंब्लीच्या सवलती कमी करून पार्ट्ससाठी सवलती देणं हे भारत सरकार करणार आहे, ऑलरेडी केलं आहे. आणि त्यामुळे ही एक गोष्ट एकदा झाली की मग या कंपन्यांना भारतात गोष्टी बनवाव्या लागतात.
आणि त्यामुळे हे जे लोक ठणाणा करतायत, ज्याने आयुष्यात कुठलाही उद्योग केले नाहीत खोके जमवण्याशिवाय आणि प्रॉपर्टी तयार करण्याशिवाय, ते आता अर्थशास्त्रावर बोलायला लागलेले आहेत. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. गेले 2 दिवस IGF नावाच्या परिषदेत होतो. काल पियुष गोयल यांचं भाषण ऐकलं, इंटरनेटवर उपलब्ध आहे. त्यांनी ज्या आत्मविश्वासाने तिथे भाषण केलं त्याच्यातनं असं गोष्ट दिसते की ही सगळी अवघड परिस्थिती आहे ती चीनला घेरण्यासाठी तयार केली जाते. याच्यात सगळेजण सुरुवातीला भरडणार आहेत, पण ही जी आपत्ती आहे ती लवकरच एका इष्टापत्तीमध्ये रूपांतरित होणार आहे. त्या इष्टापत्तीचा फायदा महाराष्ट्राला कसा मिळेल? कारण हे बघा, बरेचसे हे फोन असेंब्ली वगैरे सगळ्या गोष्टी तामिळनाडू, आंध्र प्रदेशमध्ये जात आहेत. कारण महाराष्ट्रात सगळ्यांना सरकारी नोकऱ्या हवेत आणि त्यामुळे अशा प्रकारची किचकट कामं करण्याची तयारी आपल्याकडे नाही आहे. तर ती तयारी कशी करता येईल हे महाराष्ट्राच्या सरकारपुढचं आणि समाजापुढचंही खरं सगळ्यात मोठं आव्हान आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.